नमस्कार, आज 16 फेब्रुवारी 2024, वार आहे शुक्रवार. लोकसत्ता वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी, वाढवण बंदराचे याच महिन्यात भूमिपूजन, देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदराला केंद्रीय पर्यावरण मंत्रालय यांनी काल गुरुवारी मंजुरी दिली आहे व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याच महिन्यात त्याचे काय भूमिपूजन होणार आहे. व परीक्षेला म्हणजे लास्ट इयर UPSCला पण अशा पद्धतीचे प्रश्न आले होते. म्हणजे बंदर हे आपल्याला अतिशय महत्त्वाचे टॉपिक आहेत हे लक्षात घ्या. ओके, त्यामुळे बंदरांवरती प्रश्न विचारले जाण्याची दाट शक्यता आहे. मग यासाठीच पहा, वाढवण बंदर कुठं आहे तर पालघर येथे, म्हणजे तयार बनवलं जाणार आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. मग परीक्षेच्या दृष्टिकोनातून वाढवण बंदर लक्षात ठेवा व याचं भूमिपूजन कोणाच्या हस्ते तर अगदीच नरेंद्र मोदी. ओके, पॉईंट क्लिअर आहे. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, राष्ट्रवादी अजित पवारांची राहुल नार्वेकरांचा निर्णय पुन्हा एकदा सारेच पात्र. आता पहा, झालेलं असं होतं की शिवसेना पार्टी फुटल्यानंतर अगदीच एकीकडे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे हे गेली, केस गेली व एकीकडे लगेच राहुल नार्वेकर म्हणजे विधानसभा अध्यक्षांकडे पण केस गेलेली होती, बरोबर. म्हणजे आमदार अपात्रतेसंदर्भात इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे कशामुळे केस गेली होती तर ती कशाची, तर पक्ष खराब कोणाचा आहे या संदर्भात इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे. आणि विधानसभा अध्यक्ष, ओके, विधानसभा अध्यक्षांकडे कोणते आमदार पात्र आणि अपात्र, हे आमदार पात्रता आणि अपात्रताबद्दल यांच्याकडे केस गेली होती. मग पहिल्यांदा शिवसेनेचा निकाल लावला. शिवसेनेचा निकाल लागण्यासाठी सुप्रीम कोर्टाने त्यांच्यावरती प्रेशराईज वगैरे करण्याचा प्रयत्न केला किंवा म्हणजे सुप्रीम कोर्टाने निर्देश दिलेले होते की तुम्ही 31 डिसेंबर 2023 पर्यंत निकाल लावायचा व राष्ट्रवादी गटाचा निर्णय 31 जानेवारी 2024 पर्यंत लावण्याचा त्यांना रियायत दिली होती. पण पहा, अगदीच सुनावणी वगैरे वेळेवर होणार नाहीत या निमित्ताने 10 जानेवारीचा वेळ मागून घेतलेला होता त्यांनी व शिवसेनेचा जजमेंट आलेला होता. मग त्याच धर्तीवर पहा, पुन्हा NCPचा निकाल लागला. NCPचा निकाल 15 फेब्रुवारी 2024 रोजी लागला. पण हा जो निकाल लागला किंवा मी हे शिवसेनेचं वगैरे परत एकदा इथं मी का घेतोय तर त्याचं नेमकं कारण आहे. पहा, राहुल नार्वेकर यांनी जेव्हा निकाल शिवसेनेचा दिलेला होता ना, अगदी तसाच पद्धतीचा निकाल NCP बाबत पण दिलेला आहे. म्हणजे काय दिलेला आहे पहा, पहिल्यांदा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा निकाल येतो. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया काय म्हणते तर आम्ही विधानसभा आणि लोकसभा यांच्यामधील विधानसभेतील जे आमदारांची संख्या जास्त कोणा गटाकडे आहे त्याच्या आधारावर आम्ही काय निकाल देत आहोत असं इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने एकनाथ शिंदे गटाला काय दिली होती, धनुष्यबाण म्हणजे शिवसेनेचं चिन्ह आणि जे नाव आहे खरं अर्थाचं शिवसेना हे नाव एकनाथ शिंदे यांना मिळालेलं होतं विधानसभा आणि लोकसभेच्या सदस्य संख्येवरून. मग अगदी तसंच झालं, याच निकालाला धरून किंवा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्याच निकालाला धरून विधान विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर यांनी पण काय केलं, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची निकालपत्र घेऊन तशाच पद्धतीचा निकाल देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी म्हटले की आम्ही विधानसभेमध्ये जेवढे आमदार आहेत व त्या आमदारामध्ये जास्त गट कोणाचा आहे, म्हणजे एकनाथ शिंदेकडे जास्त सदस्य संख्या आहे, या नात्याने आम्ही काय करत आहोत तर निकाल एकनाथ शिंदे यांच्या बाजूने देत आहोत असं त्यांनी म्हटलं. मग आता अगदीच इथं पण तेच झालं पहा, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने काल परवाच म्हणजे अगदीच आता सुप्रीम कोर्टामध्ये ती पसरत एकदा केस गेली आहे, बरोबर ना. मग NCP बाबत पण इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने काय निकाल दिला तर राष्ट्रवादी काँग्रेसचे जे विधानसभेमधील जे आमदार आहेत आणि लोकसभेमधील जे खासदार आहेत यांची जी संख्या आहे ती अजित पवार गटांकडे जास्त आहे, या नात्याने खरी राष्ट्रवादी काँग्रेस कोणाची आहे तर अजित पवार यांची आहे असा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने निकाल दिला, बरोबर. मग हा निकाल दिला लगेच 2 दिवसानंतर पहा, म्हणजे अगदीच 2 दिवस म्हणता येणार नाही पण आठवड्यानंतर लगेच विधानसभा अध्यक्षांनी पण काय निकाल दिलेला आहे की खरी राष्ट्रवादी आणि खरे जे आमदार आहेत किंवा जे राष्ट्रवादी खरी जी कोणाची आहे ती अजित पवार यांचीच आहे व जे आमदार जे आहेत आता एक 53 जे आमदार आहेत NCPचे त्यापैकी 41 आमदार कोणाचे आहेत पहा, ओके सॉरी 41 आमदार हे अजित पवार यांच्या गटाकडे आहेत. त्यामुळे पहा इथे सगळेच आमदार पात्र होतात व जे उर्वरित आमदार आहेत म्हणजे आता 14 जे बाकीचे इथले 9 आणि ते 3 म्हणजे 12, सॉरी 12 जे बाकीचे उर्वरित 12 जे आमदार आहेत हे पण पात्र आहेत. आता हे पात्र कशामुळे ठरलेले आहेत राहुल नार्वेकरांनी, त्याबद्दल त्यांनी म्हटलं पहा की इथे 10वं शेड्यूल लागू शकत नाही. 10वं शेड्यूल का लागू शकत नाही तर इथे फक्त एखाद्या नेत्यासंदर्भात भांडण आहे, म्हणजे विधानसभेमध्ये कोण नेता हवा यासाठी हे भांडण आहे असं ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांना वाटलं. त्यामुळे त्यांनी काय म्हटले की बाबा हे जे काय म्हणतो आपण हे जे 10वं शेड्यूलमध्ये जी सॉरी ही जी आमदार अपात्रतेबाबतची जी केस आहे ती 10व्या शेड्यूल अंतर्गत येत नाही का, तर हे फक्त नेताबद्दलचंच आहे. मग या निमित्ताने त्यांनी सर्वांना पात्र केलेलं आहे. मग पहा आता इथे खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आणि विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत या दोघांचा पण निकाल सेमच आलेला आहे. ओके, मग अगदीच आता शिवसेना असू द्या किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असू द्या दोघांमध्ये पण एकच निकाल आणि तशाच पद्धतीची खेळी करण्यात आलेली आहे. मग याला नक्कीच सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज मिळणार आहे. ओके, त्यामुळे मी दोन्ही केस एकत्रच सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग आता ही केस जी आहे ना राहुल नार्वेकर यांच्या विरोधात नक्की जाण्याचा प्रयत्न वगैरे होईलच तिथे. मग यासाठीच मी तुम्हाला हे सर्व एकदा परत एकदा हे सर्व काय जे प्रकरण वगैरे होतं किंवा जे आमदार आणि खासदार यांची संख्या वगैरे सांगण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. I hope तुम्हाला हा टॉपिक समजलेला असेल व येणाऱ्या काळामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये ही केस नक्की जाईल याबद्दल शाश्वती आपण देऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, अगदीच काल ऐतिहासिक निकाल लागला, निवडणूक रोखे घटनाबाह्य, म्हणजे निवडणूक रोख्यासंदर्भात काल निकाल लागला व सुप्रीम कोर्टाने काल घटनाबाह्य त्यांना ठरवलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल पहा, रोख्यांचा तपशील जाहीर करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत व निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारला झटका झालेलं काय पहा, इलेक्टोरल बॉन्ड ही जी कन्सेप्ट होती त्याबद्दल सुप्रीम कोर्टामध्ये काँग्रेसच्या नेत्या गेलेल्या होत्या, म्हणजे त्यांच्या विरोधात, सॉरी, इलेक्टोरल बॉन्ड विरोधात त्यांनी याचिका दाखल केली होती. मग त्याचा काल 5 जज यांची घटनापीठ जे स्थापन झालेलं होतं त्यांनी काय केलं, निकाल दिला व सर्वांनी एकमताने हा निकाल दिलेला आहे. मग त्यांनी पहा फक्त निकाल देत किंवा याला नल अँड व्हॉइड डिक्लेअर करत थांबलेले आहेत का, बिलकुल नाही. तर त्यांनी काय केलं आहे पहा, आजपर्यंत 2019 पासून म्हणजे जेव्हा ही केस चालू झालेली आहे तेव्हापासून जेवढे रोखे विकले गेलेले आहेत, इलेक्टोरल बॉन्ड SBIने जेवढ्या लोकांना विकलेले आहेत त्यांची यादी द्यायची आहे. ओके, मग ती यादी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला मिळणार. मग इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया 13 मार्च पर्यंत ती यादी आपल्या वेबसाईटवरती पाठवणार आहे किंवा दर्शवणार आहे. मग पहा वेबसाईटवरती ती जर माहिती दाखवण्यात आली तर अगदीच म्हणजे केंद्र सरकारला किंवा म्हणजे अगदी राजकीय भूकंप इथं पण येऊ शकतो. म्हणजे पहा ती यादी आता भरपूर आहे, आता आपण ते पुढे पाहणार आहोत. आता एकच मिनिट द्या, आपण परत जाऊन मागे येऊयात. कारण पहा अगदी तुम्ही कोणतंही न्यूजपेपर म्हणा, त्या सगळ्या न्यूजपेपरमध्ये एकच बातमी आली आहे, कशाबद्दलची, तर अगदीच इलेक्टोरल बॉन्डबद्दलचीच बातमी आहे. ओके, काँग्रेस नेता जया ठाकूर यांनी काय केलं होतं पहा, तर केस केलेली होती किंवा म्हणजे सॉरी याचिका दाखल केली होती सुप्रीम कोर्टामध्ये. मग त्यांचं तिथं इंटरव्ह्यू वगैरे छापलेला आहे, ते आपल्यासाठी गरजेचं नाही. पण पाहता इथे भाजपला 5271 कोटी रुपये मिळालेले आहेत इलेक्टोरल बॉन्ड अंतर्गत, त्यानंतर काँग्रेसला 1135 कोटी. आता बाकीचे यांचं तर काही गरजेचंच नाही, म्हणजे बारीक बारीक पक्षांना तर आपण मोजू शकत नाही, म्हणजे तेवढं ते गरजेचं नाहीत. पण इथे पहा भाजपला 5271, म्हणजे आता काही जणांचं म्हणणं आहे 6000 कोटी वगैरे, तशा पद्धतीने 6000 कोटी जर यांना मिळालेली रक्कम असेल तर मग पहा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने जर ही यादी जर जाहीर केली तर उद्या कदाचित किती मोठं राजकीय भूकंप वगैरे येऊ शकतं हे आपल्याला तिथं अगदीच सांगता येऊ शकतं किंवा म्हणजे ते पाहावं लागेल. पण आता ते जर पाहिलं ना तशा पद्धतीने राजकीय भूकंप वगैरे येईल म्हणून, तर मला नाही वाटत की म्हणजे ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया वगैरे जाहीर करेल. पण जर जाहीर नाही केलं तर ही आपला सुप्रीम कोर्टाचा अपमान आहे असं पण तिथं कन्सिडर केलं जाईल. त्यामुळे नक्कीच आता पाहण्याची सॉरी म्हणजे पाहूयात की पुढे या केसला कशा पद्धतीने वळण वगैरे लागेल. ओके, तर आता पहा आपण हे इलेक्ट्रोल बॉन्ड कन्सेप्ट काय आहे हे थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करूयात, चालेल. तर पहा आता मला इलेक्शनला उभा टाकायचा आहे किंवा मला इलेक्शनमध्ये थांबायचं आहे, बरोबर. मग जर इलेक्शन जर मी लढवणार असेल तर मला काय लागेल, बॅकवर्डला पैसा बिलकुल लागेलच लागेल. आता लोकशाही अगदी आहे पहा, पण रियालिटी तर हीच आहे. आपल्या देशामध्ये जर इलेक्शनला थांबायचं असेल किंवा म्हणजे इलेक्शन मला जर लढवायचं असेल, निवडणूक लढवायची असेल तर मला अगदीच पैशाची गरज असते. ओके, तर पैसा मग डायरेक्टली मी गर्भश्रीमंत असणं गरजेचं आहे आणि मी जर गर्भश्रीमंत नसेल तर मी पैसा काय करेल, उद्योजकांकडून वगैरे विकत घेईन, सॉरी कर्जावर वगैरे घेईन मी. ओके, उद्योजक म्हणजे आता कर्ज वगैरे तर डायरेक्टली मी घेऊ शकत नाही, तरी पण मी काय करेल पहा, उद्योजकांना म्हणेल उद्या जर मी निवडून आलो तर काय करेन, तुम्हाला सगळे टेंडर वगैरे पास करेन. अशा पद्धतीने हे दोघांमध्ये काय होतं, एक काय म्हणतो, एक ॲग्रीमेंट वगैरे तयार केलं जातं. ओके, म्हणजे डायरेक्टली ते ॲग्रीमेंट नसतं पण इनडायरेक्टली तशा पद्धतीने एक ॲग्रीमेंट बनतं. आता याचं जर बेस्ट उदाहरण जर द्यायचं म्हटलं ना, तुम्ही सुलतान मूवी पाहिली असेल पहा. सुलतान मूवीमध्ये ना अगदी सलमान खान काय करतो, जेव्हा तो रेसलर म्हणून वगैरे म्हणजे कुस्तीसाठी वगैरे जेव्हा मैदानात जात असतो त्यावेळेस तो टी शर्टवरती कुकरचं चिन्ह वगैरे लावतो. म्हणजे ते कुकर ज्या म्हणजे ते कुकरची त्यांनी काय पब्लिसिटी वगैरे करायचं म्हणजे जाहिरात करत असतात. किंवा आता सध्याला आपण क्रिकेटर पहा, ते त्यांना स्पॉन्सर करतात ना, अगदी तशा पद्धतीने मी इलेक्शन लढवतोय कारण मला आता पैशाची गरज आहे, मग ते उद्योजक काय करतात, मला स्पॉन्सर करतात, म्हणजे माझ्यावर पैसा लावणार व उद्या मी जर निवडून आलो तर मी काय करेन, त्यांचं भलं करेन, अशा पद्धतीने हे चालतं. मग हे 2016च्या पूर्वी अशा पद्धतीने सर्व काही ठीक चाललेलं होतं, पण नरेंद्र मोदी सरकार आलं व यांनी म्हटले बाबा अशा पद्धतीने जर झालं ना तर इथं काय भ्रष्टाचार होत आहे किंवा लोकांना समजत नाही आहे. त्यांनी काय म्हटले पहा, भ्रष्टाचार वगैरे इथं होत आहे, लोकांना समजत नाही की पैसा कुठून येत आहे, इथं ट्रान्सपरन्सी बिलकुल नाही आहे, ओके, ब्लॅक मनी वगैरे इथं येऊ शकत असेल. या नात्याने त्यांनी काय केले पहा, इलेक्ट्रोल बॉन्ड ही स्कीम आणली. ओके, इलेक्ट्रोल बॉन्ड अशा पद्धतीने त्यांनी स्कीम आणली किंवा निवडणूक रोखे योजना त्यांनी आणली. व तत्कालीन अर्थमंत्री कोण होते तर अरुण जेटली हे होते. मग पहा अरुण जेटलींनी काय म्हटले की आता आपण काय करूयात, भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी किंवा ट्रान्सपरन्सी आणण्यासाठी, ओके, म्हणजे पारदर्शकतेसाठी आम्ही हे आणत आहोत तसं म्हणून त्यांनी काय केले पहा, हा 2017च्या बजेटमध्ये त्यांनी ही स्कीम आणली किंवा ही योजना आणली. मग ही योजना आणल्यानंतर पहा त्यांनी काय केलं, पहिल्यांदा लोकसभेमध्ये मांडले व लोकसभेमध्ये हे बिल पास झालं, पण राज्यसभेमध्ये त्यांचं त्यावेळेस बहुमत नव्हतं. मग त्यांनी काय केलं पहा, याला मनी बिल कन्सिडर केलं. ओके, मग मला सांगा मनी बिल आता काय, राज्यसभेमध्ये मनी बिलसाठी पॉवर कसे आहेत, अगदीच आखुडते आहेत. म्हणजे राज्यसभेमध्ये मनी बिलला काही जास्त करता येत नाही, चेंजेस वगैरे तिथं करता येत नाहीत, फक्त ते सजेशन देऊ शकतात. अशा पद्धतीने त्यांनी काय केलं पहा, हे जे बिल होतं याला लोकसभेमध्ये पास करून घेतलं व मनी बिल म्हणून राज्यसभेमध्ये डायरेक्टली याला पास करून घेतलं. म्हणजे थोडंसं काय तर याला वळवण्यात आलं, जसं आधार बिलमध्ये झालेलं होतं अगदी तशा पद्धतीने यांनी पण याला करून टाकलं. मग यांनी काय काय चेंजेस केले पहा इलेक्ट्रल बॉन्डच्या स्कीममध्ये आणण्यासाठी, म्हणजे कायद्यामध्ये काय काय चेंजेस केले. तर पहिला कायदा होता लोकप्रतिनिधी कायदा 1951चा, त्या कायद्यामधील कलम 29C(1), त्यानंतर कंपनी कायदा कलम 182(3) आणि वित्त कायद्याचे कलम 154 आणि 13A B यामध्ये त्यांनी काय सुधारणा केल्या. व ह्या ज्या एवढ्या सुधारणा होत्या ना, काल लगेच सुप्रीम कोर्टाने याला सर्वांना नल अँड व्हॉइड डिक्लेअर केलं. त्यासोबतच आणखीन एक महत्त्वाची ब्युटी जर म्हटलं तर त्यावेळेस त्यांनी काय केलं होतं पहा, लोकसभे सॉरी म्हणजे ह्या इलेक्ट्रल बॉन्डच्या स्कीममध्ये त्यांनी काय केलं होतं, प्राप्तिकर कायद्यात देखील सुधारणा त्यांनी केलेल्या होत्या. ओके, मग प्राप्तिकर कायद्यामध्ये दुरुस्ता करून त्यांनी काय केलं होतं, आता हीच तर महत्त्वाची क्रिया आहे, इन्कम टॅक्समध्ये त्यांनी दुरुस्त्या केल्या होत्या. Okay, income इन्कम टॅक्स ॲक्ट याच्यामध्ये दुरुस्त्या केल्या होत्या. आता इन्कम टॅक्समध्ये दुरुस्त्या करून त्यांनी काय करण्याचा प्रयत्न केला होता ते थोडंसं आपल्याला एकदा पाहावं लागेल. तर पहा, आता तुमच्या आजूबाजूला अगदीच शासकीय नोकरीला वगैरे असतील किंवा प्रायव्हेट नोकरीमध्ये वगैरे काही मित्र मैत्रिणी वगैरे असतील नक्कीच, बरोबर. मग त्यांची जर इन्कम पहा 5 लाख जर असेल तर म्हणजे त्यांना टॅक्स वगैरे डायरेक्टली लागत नाही, म्हणजे रेमिटन्स वगैरे ते वापस येतं व 5 लाखापर्यंत आपल्याला टॅक्स जास्त भरण्याची वगैरे गरज नाही. पण 5.1 रुपये, ओके, किंवा 5 लाख 1 रुपये जरी असेल तर या 1 रुपयाचं तुम्हाला काय भरावं लागतं, टॅक्स भरावं लागतं. आता जे TDS वगैरे भरतात किंवा म्हणजे अगदीच ITR जे भरतात त्या विद्यार्थ्यांना अगदीच माहिती असेल की मी काय बोलत वगैरे आहे, बरोबर ना. मग अगदी पहा ITRच्या विद्यार्थ्यांचं म्हणजे तशा पद्धतीने आहे ते, तर 1 रुपयेवर पण काय तुम्हाला टॅक्स भरावा लागतो. मग यासाठीच पहा झालं काय, इन्कम टॅक्स ॲक्टमध्ये त्यांनी काय चेंजेस केले आणि त्यांनी काय म्हटलं आता की जर तुम्ही एखाद्या इलेक्टोरल बॉन्डमध्ये जर पैसा गुंतवत असाल किंवा एखाद्या पॉलिटिकल पार्टीला जर तुम्ही फंडिंग देत असाल, म्हणजे पैसे डोनेशन म्हणून जर देत असाल तर तुम्हाला इन्कम टॅक्समध्ये काय तुम्हाला इन्कम टॅक्स त्यावरती भरण्याची वगैरे गरज पडणार नाही. म्हणजे पहा आता 5 लाख 10 रुपये माझं 10 रुपये माझी एक्स्ट्रा इन्कम आहे व 5 लाख म्हणजे पहा 5 लाख 10 रुपये माझी इन्कम आहे, बरोबर. व आता 5 लाखापर्यंत माझ्याजवळ टॅक्स नाही आहे, सॉरी मला 5 लाखापर्यंत टॅक्स लागणार नाही, पण 10 रुपये जर लावलं मी म्हणजे इन्कम जर 10 रुपये दाखवली एक्स्ट्राची आगावची तर माझ्यावर काय लागणार आहे, तर टॅक्स लागणार आहे. मग पूर्ण 5 लाख 10 रुपयेवरती टॅक्स लागतं. मग यासाठी मी काय करेन, हे 10 रुपये माझ्याजवळ नाही तसंच कन्सिडर करेन ना. मग यासाठी मी काय करेन, हे 10 रुपये माझे नाही तसं दाखवण्याचा प्रयत्न करेन. मग त्याच 10 तिथंच हे करण्यासाठी पहा आता हे डोनेशन द्यावे लागतात. मग डोनेशनसाठी काही संस्था आहेत पहा, इन्कम टॅक्समध्ये त्यांनी संस्था वगैरे दिलेल्या आहेत, जसं टाटाची एक इन्स्टिट्यूट वगैरे आहे, जसं हॉस्पिटल वगैरे आहे ना, त्याला तुम्ही डोनेशन जर दिलात तर तिथं काय होतं, तुम्हाला टॅक्स बसत नाही. मग ते तसंच इन्कम टॅक्स ॲक्टमध्ये यांनी चेंजेस केले व इलेक्टोरल बॉन्डमध्ये जर तुम्ही हे 10 रुपये गुंतवले ना तर तुम्हाला टॅक्स देण्याची गरज नाही असं त्यांनी डायरेक्टली म्हटलं. ओके, LICमध्ये पण गुंतवू शकता, तशा पद्धतीने आहे तेच त्या स्कीम आहेत काही. आता आपण इन्कम टॅक्स ॲक्ट पाहत नाही, फक्त तुम्हाला थोडंसं ओळख करून देत आहे मी. तर पहा यांनी असं केल्यामुळे काय होतं पहा, जे शासकीय नोकरदार वगैरे आहेत किंवा ज्यांना टॅक्स वगैरे लागत आहे, 5 लाखाच्या पेक्षा जास्त जरी रक्कम 100 रुपये 200 रुपये जेवढी रक्कम होत आहे ना, ते टॅक्सला भिवून काय करतात, लगेच वापस येतात व जेवढी रक्कम उर्वरित आहे तेवढी रक्कम लगेच इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये वगैरे ते देतात. असं करण्यामागचं कारण काय आहे पहा, तर त्यांना टॅक्स भरायचं नसतं व यांना इथं काय टॅक्समध्ये रियायत दिलेली आहे की बाबा तुम्ही इकडे जर पैसे दिले तर तुम्हाला आम्ही टॅक्स घेणार नाही, असं या कायद्यामध्ये सांगण्यात आलं. त्यामुळे पहा पॉलिटिकल पार्टीची फंडिंग वगैरे इथं वाढलेली आहे. ओके, त्यामुळेच पहा BJPला फक्त एका पॉलिटिकल पार्टीला 6,000 कोटी रुपये तिथं मिळालेले आहेत. ओके, मग हे इथं नेमका बेसिक पॉईंट इथं झालेला आहे. त्यांना इलेक्टोरल बॉन्डमधून काय झालं तर इलेक्टोरल बॉन्डमधून पॉलिटिकल पार्टीला फंडिंग देण्यासाठी इथं काय केले, प्रेरणा देण्यात आलेली आहे. नाहीतर याच्यापूर्वी कसं टाटाचे कॅन्सर हॉस्पिटल वगैरे आहेत, मुंबईचं आहे पाहते, तर त्या टाटा हॉस्पिटलला वगैरे जर तुम्ही फंडिंग वगैरे पूर्वी करू शकत होता, पण आता काय केलं आपण, तर इथं पण आपला फुकट सॉरी म्हणजे इथं पण डायरेक्टली फ्री ऑफ कॉस्टमध्ये जर आपलं टॅक्स वगैरे बसत नसेल तर शासकीय कर्मचारी पण इथं इलेक्ट्रल बॉन्ड वगैरे खरेदी करू लागले. मग आता ह्या सर्व जे काही चेंजेस वगैरे सरकारने केलेले होते यांनी काय केले, काल सुप्रीम कोर्टाने याला बंद करून टाकले आहेत किंवा रद्दबातल ठरवलेले आहेत. ओके, मग हेच आहे पहा. मग आता याच्या पुढे आणखी गेल्यानंतर अगदी आपल्याला सांगता येतं की जेव्हा हे इलेक्टोरल बॉन्ड वगैरे पुढे येत होते त्यावेळेस काही कोणी बोललं नाही का, तर बिलकुल बोलले पहा. त्यावेळेस RBIचे गव्हर्नर होते पहा उर्जित पटेल. उर्जित पटेलनी 2019मध्ये पहा म्हणजे सॉरी 2018मध्ये त्यांनी काय स्वतःहून राजीनामा वगैरे दिलेला आहे. तो तुम्हाला आठवत असेल, म्हणजे अगदीच अरुण जेटलीसोबत वगैरे त्यांचं थोडंसं वैर होतं. आता माहिती नाही काय, कदाचित काही विद्यार्थी त्यावेळेस अभ्यासात होते अथवा नव्हते, पण उर्जित पटेल यांचं जर तुम्ही नाव ऐकलं असाल ना तर तुम्हाला माहिती असेल पहा. उर्जित पटेल तत्कालीन गव्हर्नर होते, त्यांनी अगदीच काय म्हटले पहा, तर तत्कालीन वित्त सचिव जे होते त्यांच्यामार्फत त्यांनी एक पत्र लिहिलेलं होतं. त्यांनी म्हटले होते की राजकीय निधी पुरवठा अधिक उत्तरदायी आणि स्वच्छ करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आहे. ओके, म्हणजे यामुळे असं जर केलं गेलं ना तर जे कंपनी कायद्यामध्ये वगैरे जे दुरुस्त्या करण्यात आलेल्या होत्या त्याचा परिणाम काय होईल पहा, काळ्या पैशाला इथं काय व्हाईट पैसा म्हणून वगैरे केलं जाण्याचा प्रयत्न वगैरे इथं होऊ शकतो असं त्यांनी म्हटलेलं होतं. त्यासोबतच पहा अगदीच ज्यावेळेस मुख्य निवडणूक आयुक्त, ओके, एकीकडे RBIने पण तसं RBIने पण असं म्हटलं व इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने पण या जे बॉन्डिंग वगैरे आणण्यात आली होती किंवा जे इलेक्ट्रल बॉन्डची जी स्कीम होती ना त्याला त्यांनी दोघांनी पण विरोध केला होता. RBIचा पण विरोध होता आणि एकीकडे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया दोघांचा पण तिथं विरोध होता. ओके, मग पहा तरी देखील अरुण जेटली यांनी ऐकले नाहीत व त्यांनी काय केले, संसदेमध्ये त्याच्या दुरुस्ती वगैरे करण्याचा प्रयत्न केला व त्यांनी अगदीच ते इलेक्ट्रल बॉन्डला पुढे आणण्याचा प्रयत्न केला, सॉरी म्हणजे इलेक्ट्रल बॉन्ड ही स्कीम लागू केली. मग इलेक्ट्रल बॉन्ड स्कीम लागू झाल्यानंतर पहा अगदी एकाच पॉलिटिकल पार्टीला वगैरे फंडिंग मिळू लागली व ज्या ज्या दुसऱ्या पॉलिटिकल पार्टीला वगैरे जर फंडिंग मिळायची जर असेल तर तिथे काय, तिथं ट्रान्सपरन्सी बिलकुल राहते का, तर बिलकुल राहणार नाही. म्हणजे काय पहा आता याच्या पूर्वी कसं होतं, डायरेक्टली मी आणि माझे जे उद्योजक वगैरे त्या दोघांमध्ये सांडगांठ वगैरे असायची. पण आता इथं कसं झालं, मध्ये SBI आली. ओके, पूर्वी SBI वगैरे होते का, डायरेक्टली मी यांच्याकडून पैसे घेऊन इलेक्शन वगैरे थांबवू शकत होतो. पण आता काय झालं, SBIमध्ये आली. म्हणजे पहा ज्या व्यक्तीला मला फंडिंग द्यायची आहे तो कुठं जायचं, पहिल्यांदा SBIमध्ये जायचा. SBIमधून काय करायचं, एक प्रमाणपत्र घ्यायचं, त्याला बॉन्ड म्हणतात. मग तो बॉन्ड काय करायचा, माझ्या नावावर ट्रान्सफर करायचा व त्या बॉन्डला मी काय करायचं, जाऊन त्याचं म्हणजे चेकचं जसं आपण कॅशमध्ये रूपांतर करतो अगदी तशाच पद्धतीने ह्या व्यक्तीने जे दिलेलं बॉन्ड होतं ना त्या बॉन्डला मी जाऊन बँकेमध्ये त्याला चालू करून घ्यायचं. म्हणजे अशा पद्धतीने ही स्कीम आली. म्हणजे मध्ये काय आली, SBI आली. SBI आलीच म्हणजेच काय, सरकार आलं मध्ये. मग आता पहा सुप्रीम कोर्टाने हेच म्हटलं की बाबा सरकार इथं मध्ये जे तुम्ही म्हणत होता ना याच्या पूर्वीची जी स्कीम होती की ट्रान्सपरन्सी नाही आहे तिथे, भ्रष्टाचाराला वगैरे आळा आहे, तर मग इथं कुठं ट्रान्सपरन्सी आलेली आहे, फक्त इथं तर सरकारलाच माहिती होतं ना, विरोधी पक्षाला इथं कुठं माहिती होतं आहे. ओके, मग पहा आणखीन एक जर पॉईंट जर म्हटला तर सरकारला जर ही माहिती जर समजली तर अगदीच सरकार लगेच आता तुम्ही जर मला पैसे दिलेला असाल, ओके, व ही जर माहिती जर सरकारला समजली आणि मी सरकारच्या विरोधी पक्षामध्ये आहे तर उद्या लगेच सरकारी जे पक्षाचे नेते आहेत ते काय करतील, मला फोन करतील, सॉरी तुम्हाला फोन करतील व धमकावतील की बाबा तू त्या पार्टीला पैसे दिलास तर मला का पैसे देत नाहीस. मग अशा पद्धतीने इथं प्रश्नचिन्ह निर्माण होतो ना. ओके, व त्यानंतर आणखीन काल सुप्रीम कोर्टाने म्हटलं की बाबा तुम्ही कोणत्या कंपनीचे कामं करत आहात किंवा एखादी चायना ह्या म्हणजे अगदी आपण जर उदाहरण वगैरे जर घेतलं तर दुसऱ्या देशामधून पण पॉलिटिकल फंडिंग वगैरे येत असेल ना, इलेक्ट्रॉल बॉन्डची फंडिंग आहे ती, आणि त्याचा ट्रान्सपरन्सी म्हणून फक्त ते सरकारला माहिती आहे की आपण फंडिंग कुणाकडून घेतोय, बाकी कोणालाच माहिती नाही ना. ती विदेशातील पण फंडिंग असू शकेल व त्या विदेशाचा जर मुद्दा असेल तर सरकार तिथं शांतच बसेल, म्हणजे विदेश नीतीला पण याचा फटका वगैरे बसू शकतो, असं म्हणत सुप्रीम कोर्टाने याला रद्दबातल केलेला आहे. त्यानंतर पहा, अगदी तुम्हाला माहिती असेल की जेव्हा जेव्हा सुनावणी वगैरे चालू होती त्यावेळेस सुप्रीम कोर्टामध्ये केंद्र सरकार जाऊन काय म्हणत होतं की पब्लिक हॅज नो राईट, म्हणजे पहा आपल्या आम जनतेला अधिकार नाही आहे की कोणत्या निवडणूक पार्टीला किती फंडिंग मिळत आहे. मग याच्यावरती पण सुप्रीम कोर्टाने काल भरपूर बोललेलं आहे. त्यांनी म्हटलं की बाबा आर्टिकल 19A, okay, या आर्टिकल 19A कशाचा स्वातंत्र्य आहे, आपला अभिभाषणाचा स्वातंत्र्य आहे व अभिभाषणाच्या स्वातंत्र्यामध्ये सर्वांना अधिकार आहे जाणून घेण्याचा. यासोबतच पहा अगदीच RTI मध्ये पण तुम्हाला अधिकार आहे, RTI मध्ये पण अधिकार आहे की तुम्हाला sorry right to information याच्यामध्ये तुम्हाला अधिकार आहे की माहिती मिळवण्याचा तुमचा जो अधिकार आहे, यानुसार अगदी तुम्हाला हे स्वातंत्र्य आहे की कोणती पार्टीला किती कोणत्या पक्षाकडून किंवा सॉरी कोणत्या कंपनीकडून किंवा ती फर्जी कंपनी आहे किंवा चांगली कंपनी आहे, म्हणजे ज्या पॉलिटिकल पार्टीला आपण फंडिंग किंवा व्होट वगैरे देणार आहोत ते सर्व जाणून घेण्याचा अधिकार सामान्य नागरिकाला आहे, असं म्हणत सुप्रीम कोर्टाने ही जी सर्व इलेक्ट्रल बॉन्डची जी केस होती किंवा हे जे इलेक्ट्रल बॉन्ड आणण्यात आले होते ना त्याला नल अँड व्हॉइड काल डिक्लेअर केलेला आहे. I hope हे सर्व काही कन्सेप्ट वगैरे तुम्हाला समजलेले असतील. आता पहा याच्या विरोधात सॉरी याच्या पलीकडे आणखी काही प्रश्न वगैरे येणार नाही. ओके, जेवढं काही होतं ना एवढं फक्त तुम्हाला माहिती असण्यासाठी गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही पण कदाचित उद्या जर चर्चा वगैरे कुठं करत असाल तर तुम्हाला हे सर्व काही माहिती असावं, या निमित्ताने हे गरजेचं आहे. बाकी याच्या पलीकडे तुम्ही पण जास्त अभ्यास वगैरे करण्याची गरज नाही असं मला वाटतंय. ओके, मग त्यानंतर पहा बाकीचे इथं पण तेच दिलेलं आहे, निवडणूक रोखे योजना घटनाबाह्य काय झाली वगैरे ते सर्व आपण डिस्कस केलेलं आहे. ओके, त्यामुळे आता आपण इथे थांबूयात. बाकी काही शंका काही सजेशन असतील तर नक्की सांगू शकता. आता काही विद्यार्थ्यांचं मत होतं की सर the Hindu पण घ्या. पहा the Hindu मी घेऊ शकेन तसं काही नाही, याच्यापूर्वी मी the Hindu घ्यायचं, पण पहा प्रतिसाद तेवढा पद्धतीने येत नाही आहे. ओके, the Hindu जर घेतलं ना माझं टाईम पण जास्त लागेल तिथे. ओके, पहा टाईम मी नक्कीच देईन. ओके, पण अगदी प्रतिसाद जर तशा पद्धतीने असेल ना तर मी पुढे जाण्याचा प्रयत्न करेन. अन्यथा कसं होतं पहा आपले जे विद्यार्थी आहेत ते अगदीच फक्त 1-2 मिनिटाचं पुरतेच व्हिडिओ, आता मी आताचं व्हिडिओ किती मिनिटाचं रेकॉर्ड झालं ते माहिती नाही आहे मला, पण पहा अगदी हे लॉंग व्हिडिओ आहे, आता इथपर्यंत जास्त विद्यार्थी बघत नाही आहेत. ओके, मग तीच समस्या आहे. आपण द हिंदूचे पण नक्कीच प्रयत्न करूयात, पण फक्त तुम्ही जर सिरियसली विद्यार्थी वगैरे जर आलात म्हणजे थोडंसं आता मी कधीच म्हटलेलं नाही आहे पहा की शेअर करा, सबस्क्राईब करा वगैरे, तशा पद्धतीने मी काहीच म्हटलेलं नाही आहे. पण जर शक्य झालं ना, जे सिरियस विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत तरी नक्की पोहोचवा तुम्ही. ओके, मग तशा पद्धतीने मला पण जर समाधान वाटेल किंवा मी जर एवढा वेळ जर देत असेल the Hindu वाचून तुम्हाला त्याचं एक्सप्लेनेशन वगैरे देण्यासाठी, तर मी पण म्हणजे थोडंसं प्रयत्न करू शकतो की बाबा नक्कीच हे सिरियसली विद्यार्थी आहेत व मी त्यांच्यासाठी प्रयत्न करू शकतो. आणि आता पहा म्हणजे पुअर कॉस्ट बेनिफिट जर मला वाटत असेल ना की याच्यामध्ये एवढा वेळ जर जात असेल माझा, तर ती मी तिथं थोडंसं इंटरेस्ट वगैरे घेत नाही, सॉरी फॉर that. पण पहा अगदी जर तुम्ही पण थोडंसं प्रयत्न करा, म्हणजे आपण पण दोघं मिळून प्रयत्न करूयात व नक्कीच त्याला मी लवकर चालू करण्याचा प्रयत्न करेन. ओके, I hope तुम्हाला सर्व काही योग्यरित्या समजलेलं आहे. धन्यवाद.